संपूर्ण श्री शिवमहापुराण रुद्रसंहिता त्यातील सतीखंड अध्याय तेविसावा भक्तीचा महिमा आणि नवविधा भक्ती. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, अशा प्रकारे शिवजीबरोबर एकत्र विवाह केल्यानंतर सती पुढे कामविरक्त झाली. तिने भगवान शिवजींना नमस्कार केला आणि म्हणाली, आपण दीनांचा उद्धार करणारे आहात. संपूर्ण विश्वाचे आपण स्वामी आहात. तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही मायेच्या पलीकडचे आहात, पण मला पत्नीच्या रूपात स्वीकारले. तुमच्या सहवासाने मी धन्य धन्य झाले. जीव संसार बंधनातून कसा मुक्त होतो याचा विचार ऐकण्याची माझी इच्छा आहे, तरी आपण ते ज्ञान कथन करावे. शिवजी सांगू लागले, ब्रह्मविषयक ज्ञान प्राप्त झाले की माणूस मुक्त होतो. असा पुरुष संगरहित असतो. मी अमुक आहे असे काहीही त्यांच्या मनात नसते. ब्रह्मा साक्षात्कार प्राप्त झाला की सर्व प्रकारचे बंधन नाहीसे होते. द्वैत पूर्णपणे मावळते आणि अद्वैताच्या अधिष्ठानावर तो मुक्त पुरुष आपले कार्य करत असतो. तो शिवरूप बनून जीवरूपाने जीवनाची वाटचाल करत असतो. ज्ञान प्राप्त झाले की चराचराबद्दल प्रेम प्रकट होते, तीच भक्ती होय. अशा भक्तांच्या अधीन मी असतो. भक्तांच्या घरी जाऊन मी त्यांची सेवा करत असतो. त्या भक्तांच्या हृदयात कोणत्याही प्रकारची आसक्ती नसते. अशा भक्तांच्या हृदयातून सतत निस्वार्थ प्रेम प्रकट होत असते. नवविधा भक्ती ही महत्त्वाची आहे. माझ्या चरित्रकथा या अत्यंत आदराने ऐकणे याला श्रवण भक्ती असे म्हणतात. माझ्या जन्मकर्माचे चिंतन करणे, प्रेमाने उच्चार करणे, त्यात तल्लीन होऊन जाणे ही कीर्तन भक्ती होय. प्रत्येक वस्तुमात्रात माझे स्वरूप पाहणे याला स्मरण असे म्हणतात. सकाळपासून रात्रीपर्यंत सदैव भगवंताची सेवा करणे याला सेवन असे म्हणतात. आपणास प्रभूचे दास समजणे आणि त्याची सेवा करणे हे दास्य होय. षोडोपचारे ईश्वराचे पूजन करणे याला अर्चन म्हणतात. आपला इष्ट देवदेवतास वंदन करणे याला वंदन म्हणतात. आपणास जे भोग भोगावे लागतात ते ईश्वराच्या सत्तेमुळे हे जाणणे ही सख्य भक्ती होय. सर्व जीवन मला अर्पण करून राहणे याला आत्मसमर्पण म्हणतात. भक्त जसा माझ्यावर प्रेम करत असतो त्याप्रमाणे मी देखील भक्तावर प्रेम करत असतो. भक्ती मार्ग हा सोपा आहे. यासाठी अंतःकरण शुद्ध बनवणे आवश्यक आहे. भक्त हा सदैव मुक्त असतो. तो सदैव तृप्त असतो, आनंदी असतो. भक्तीचा महिमा ऐकून सतीला फार समाधान वाटले आणि तिने आणखी काही प्रश्न शिवजींना केले. अध्याय चोवीसावा. श्री रामचंद्रांची सतीने घेतली परीक्षा. नामदेव नारद ब्रह्मदेवांना म्हणाले, हे मुने, भगवान शंकर आणि सती या दोघांच्या आयुष्यातील पुढील घटनांचे वर्णन सांगा. ब्रह्मदेव म्हणाले, शिव सती यांनी व्यवहाराचा आश्रय घेऊन बराच काळ एकत्र घालवला. एके दिवशी शिव आणि सती वृषभावर बसून त्रैलोक्यात फिरण्यासाठी निघाले. ते प्रारंभी भूलोकी आले. तेथून दंडकारण्यात आले. शिवजी सतीला त्या परिसरामधील सौंदर्य स्थळे दाखवून माहिती देत होते. पुढे त्यांना राम लक्ष्मण दिसले. रावणाने कपटाने सीतेला हरण केले म्हणून राम लक्ष्मण तिचा शोध घेत होते. रामाला शोक अनावर झाला होता. सीता सीता असे शब्द त्यांच्या मुखातून बाहेर पडत होते. राम आणि लक्ष्मण यांना भगवान शंकरांनी नमस्कार केला. ते आता पुढे निघाले. त्यावेळी सतीने विचारले की हे प्राणनाथा, आपण जर सर्वांचे ईश्वर आहात. ब्रह्मदेव, विष्णू आदिदेव आपणास नमस्कार करतात. तुम्ही ज्यांना नमस्कार केला ते दोन धनुर्धारी कोण होते? त्यांना पाहून तुम्हाला एवढा आनंद का झाला? शंकर म्हणाले, राम आणि लक्ष्मण हे सूर्यवंशातील दशरथ राजाचे विद्वान आणि महापराक्रमी पुत्र आहेत. राम हा विष्णूंचा अवतार आणि लक्ष्मण हा शेषाचा अवतार. राम हा नीलवर्ण तर लक्ष्मण हा गौरवर्ण. साधू रक्षण आणि दुष्टांचे निर्दालन करण्यासाठी त्यांनी अवतार धारण केला आहे. माझे बोलणे पटत नसेल तर तू रामाची परीक्षा घे. शंकराची आज्ञा मिळताच तिने सतीचे रूप धारण केले. राम हा खरोखरच विष्णूंचा अवतार असेल तर आपल्याला ओळखल्याशिवाय राहणार नाही असा विचार करून ती रामासमोर गेली. श्रीराम शिवनामाचा जप करत होते. राम म्हणाला, हे सती, तुला नमस्कार असो. यावेळी शंकर कोठे आहेत? आपले रूप सोडून तू हे रूप का धारण केले आहेस? श्रीरामाचे बोलणे ऐकून सतीला अतिशय आश्चर्य वाटले. आपण पतिवचनावर अविश्वास दाखवला याचे तिला दुःख झाले. श्रीराम हा विष्णूंचा अवतार आहे याची तिला खात्री पटली. तिने सांगितले की मी आणि शंकरजी भ्रमण करत असताना तुम्ही दिसलात. मी शंकरांना विचारले, आपण त्यांना का नमस्कार केला? शिवजींनी मला समजून सांगितले की हा तर विष्णूंचा अवतार आहे. मला पटले नाही. आपली परीक्षा घेण्यासाठी मी सीतेचे रूप धारण केले. आता मला कळले की आपण विष्णू आहात. माझ्या मनातील सर्व प्रकारचा संशय दूर झाला. शिव हे देवाधिदेव आहेत. सर्व त्रैलोक्य त्यांना वंदन करतात, तर मग आपण त्यांना कसे वंदनीय झालात हे सांगावे. अध्याय पंचविसावा. शंकरांकडून सतीचा मानसिक त्याग.
श्रीराम सीतेला म्हणाले, हे देवी, पुरातन काळची गोष्ट आहे. शंकरांनी विश्वकर्म्याला आपल्या लोकात बोलावले. त्यांच्याकडून मोठी गोशाला बांधून घेतली. एक नयनरम्य महाल बनवून घेतला. उच्च प्रतीचे सिंहासन तयार करून घेतले. गणपतीसाठी अद्भुत छत्र बनवून घेतले. त्यानंतर देव, सिद्ध, गंधर्व, नाग, गण यांना बोलावून घेतले. अनेक मंगलवाद्ये वाजू लागली. वेदमंत्राचा घोष होऊ लागला. देवी, श्रीहरींच्या भक्तीने महादेव प्रसन्न झाले. त्यांनी श्रीहरीला वैकुंठाहून बोलावून घेतले. त्यांना सिंहासनावर बसवले आणि सर्व आभूषणांनी विभूषित केले. त्यांच्या मस्तकावर दिव्य मुकुट ठेवला. त्यांना स्वहस्ते अभिषेक केला. शिवजींनी श्रीहरींची स्तुती केली. मग ते ब्रह्मदेवांना म्हणाले, आजपासून श्रीहरी मला वंदनीय आहेत. तुम्ही सर्व देवतांनी त्यांना वंदन करावे. माझ्या आज्ञेने सर्व वेदही श्रीहरींच्या यशाचे वर्णन करतील. हे ऐकून सर्वांना आश्चर्य वाटले. ब्रह्मादी देवता, मुनी, सिद्ध यांनी श्रीहरींना आदरभावाने नमस्कार केला. शिवजींनी सर्वांना विष्णूंची थोरवी सांगितली. प्रसन्न होऊन त्यांनी अनेक वर दिले. ते म्हणाले, श्रीहरी, आजपासून माझ्या आज्ञेने तुम्ही सर्व लोकांचे स्वामी आहात. धर्म, अर्थ, काम, मोक्ष, पर पुरुषार्थाचे तुम्ही अधिष्ठान आहात. तुम्हाला युद्धामध्ये कोणीही जिंकू शकणार नाही. कधीकधी मलाही तुमच्याकडून हार पत्करावी लागेल. अधर्माने वागणाऱ्याला तुम्ही शासन करावे. धर्माच्या रक्षणासाठी पृथ्वीवर तुमचे अवतार होतील. श्रीहरी गो गोलोकांचे अधिपती झाले. त्यांनी गोपवेश धारण केला आणि गोपाळ गायीबरोबर राहू लागले. देवी, श्रीराम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न असा चतुर्विध अवतार धारण केला आहे. या सर्वांमध्ये मी वयाने मोठा. रावणाने पत्नीचे हरण केले आहे. दुष्ट रावणाचा नाश करून सीतेला परत आणायचे आहे. तुम्ही दोघांनी माझ्यावर कृपा केलीत म्हणून मी धन्य आहे. रामाने सतीला नमस्कार केला आणि ते वनात निघून गेले. सतीला वाटू लागले, आपण पतीला अविश्वास दाखवला. ती जड पावलांनी मागे आली. भगवान शंकर तिची वाट पाहत बसले. शिवजीने अंतर्ज्ञानाने सर्व वृत्तांत जाणला. पत्नीने अविश्वास दाखवला तर तिचा त्याग करावा या विष्णू वचनांचे त्यांना स्मरण झाले. शिवजींनी सतीचा मनोमन त्याग केला. सतीला कळले की शिवजींनी आपला मनोमन त्याग केला आहे. तिला अपार दुःख झाले. रुद्र समाधी अवस्थेत गेले. सतीने ते पुन्हा मूळ पदावर आल्यावर त्यांना नमस्कार केला. शिवजींनी तिला आसन देऊन आपल्यासमोर बसवले. प्रेमाने अनेक कथा सांगितल्या, पण आपली प्रतिज्ञा मोडली नाही. अध्याय सव्वीसावा. शिव दक्ष यांचा वादविवाद.
धर्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, पुरातन काळी मुनिजनांनी पवित्र प्रयागक्षेत्री मोठा यज्ञ केला. या यज्ञामध्ये सनकादिमुनी, ब्रह्मज्ञानी, श्रेष्ठ ऋषी, प्रजापती या सर्वांचा सहभाग होता. मी परिवाराला घेऊन तेथे हजर होतो. विविध विषयांवर ज्ञानचर्चा सुरू होत्या. त्याचवेळी यज्ञामध्ये भाग घेण्यासाठी शिव रुद्रगणाबरोबर तेथे आले. त्यावेळी प्रजापती दक्षही तेथे आले. त्यांना ब्रह्मांडाचे अधिपती बनवले. त्यांना त्यांनी मला नमस्कार केला आणि आसनस्थ झाले. उपस्थित ऋषीमुनींनी त्यांना नमस्कार केला. भगवान महादेव तिथे बसले होते. ते उभे राहिले नाहीत आणि त्यांनी नमस्कार केला नाही. दक्षांना अतिशय राग आला. तो म्हणाला, स्मशानात वास करणाऱ्या रुद्राला मी यज्ञातून बहिष्कृत करतो. त्याला यज्ञातील भाग मिळणार नाही. हे नारद, क्रोधामुळे विवेक नाहीसा होतो. दक्षाने अभिमानामुळे रुद्रदेवांची निंदा केली. ते परात्पर परब्रह्म आहेत हे त्यांच्या लक्षात आले नाही. दक्षाबरोबर अनेकांनी शिवजींची निंदा केली. ही घटना पाहून नंदीला राग आला. त्यांचे डोळे लालबुंद झाले. तो दक्षाला म्हणाला, तू मनामध्ये अहंकार धरून महादेवांना यज्ञातून बहिष्कृत केलेस. खरोखर महादेवांच्या स्मरणाने यज्ञ सफल होत नसतात. त्यांच्यामुळे तीर्थ पवित्र होतात. त्या शिवलिंगास तू शाप दिलास. जो या जगाचा निर्माता, पालनकर्ता आणि संहारकर्ता आहे, त्या रुद्ररूप देवदेवीला तू का कसा काय शाप दिलास? नंदीचे बोलणे ऐकून दक्षाला राग आला. त्याने रुद्रगणांना शाप दिला, तुम्ही आजपासून वेदबाह्य व्हाल. महर्षी तुमचा त्याग करेल. नंदीला अतिशय राग आला. तो म्हणाला, तुला शिवतत्वाचे जराही ज्ञान नाही. तू रुद्रगणांना व्यर्थ शाप दिलास. तुम्ही वेदांमध्ये पारंगत व्हाल, पण वेदाचा अर्थ कळणार नाही. तुम्ही सतत वादविवाद करत बसाल. काम क्रोधाने युक्त व्हाल. तुम्ही नेहमी दरिद्री राहाल. दान कसे मिळेल याकडे लक्ष राहील. अशा प्रकारे संतप्त झालेल्या नंदीने दक्षाला आणि ब्राह्मणांना शाप दिला. शंकरांनी नंदीला समजावून सांगितले, मी यज्ञकर्म आहे आणि यज्ञाची अंगे मीच आहे, म्हणून तू आत्मनिष्ठ हो आणि स्वस्थ राहा. शिवजींच्या उपदेशामुळे नंदिकेश्वर शांत झाला. शिवजी आपल्या प्रिय पार्श्वासह स्वस्थानी निघून गेले. दक्ष आणि अति ब्राह्मण रागाने निघून गेले. दक्षाची बुद्धी भ्रमिष्ट झाली होती. तो शंकरांची निंदा करू लागला. अध्याय सव्वीसावा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.